राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय मोठा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा व नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व जे शेतकरी मित्र व्हिडिओला संपूर्ण पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील खरीप 2023चा उर्वरित पीक विमा तातडीने वितरित करा, धनंजय मुंडे. मंत्रालयात बीड जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात बैठक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात खरीप 2023 मध्ये अग्रिम 25% प्रमाणे वितरित झालेल्या पीक विम्यानंतर उर्वरित नैसर्गिक आपत्ती नुकसान व अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पन्नामध्ये घट झालेली यातील फरक रक्कम या संदर्भात कंपनीने तयार केलेले अहवाल पुनर्तपासणी करावेत व तातडीने शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा अदा करावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विमा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याचे अपडेट आपण पुढील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? विशेष अधिवेशन बोलवण्याच्या राज्य सरकारकडून हालचाली. जर पाहायला गेलं तर गेल्या 2 महिन्यापासून राज्य सरकार शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेणार असल्याचे चर्चा आहेत. शिंदे सरकार शेतकरी कर्जमाफी जाहीर करेल असे वाटत होते, मात्र अद्याप असे झाले नाही. यातच विशेष अधिवेशन बोलवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. नुकसान भरपाई, पीक विमा अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी. आता जर पाहायला गेलं तर अत्यल्प पाऊस झाल्याने दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झालेली होती. तसेच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता शासनाने पीक विमा व दुष्काळी अनुदान मंजूर केलेले आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांची eKYC व इतर तांत्रिक कारणाने सदरील अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. ही अडचण दूर करून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा व अनुदान जमा करावे अशी मागणी करण्यात येत आहे. खरीप हंगामासाठी 1 कोटी 3 लाख शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेअंतर्गत सहभाग, धनंजय मुंडे यांचे इतर शेतकऱ्यांना आवाहन. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी 1 रुपयांचा हप्ता भरून आपली पिकं संरक्षित करावीत असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आहे. तसेच राज्यातील 1 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सहभाग. शेतकऱ्यांसह नागरिक दमदार पावसाच्या प्रतीक्षेत. जर पाहायला गेलं तर जून महिन्याच्या सुरुवातीलाच दमदार पाऊस झाल्याने लवकरच शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केलेली होती. खरीप हंगामाच्या जुलै अखेरपर्यंत 100% पेरण्या झालेल्या असून रिमझिम पावसामुळे पिकांची ताण भागत आहे. परंतु जलसाठ्यामध्ये वाढ झालेली नसून तलावांची ताण अद्यापही कायम असल्याने शेतकरी आणि नागरिक दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे.
खरीपाची 7150 कोटी विमा भरपाई मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 4000 कोटी रुपये जमा. उर्वरित रक्कम लवकरच होणार वाटप. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7150 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार असून आतापर्यंत ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमाही झालेले आहेत. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे कामही सुरू असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उर्वरित रक्कम जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करावी, नाना पटोले यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्याला अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. शेतमालाला भाव नाही. शेतीला लागणारे बी बियाणे, खते व कृषी साहित्य प्रचंड महाग झालेले आहेत. कठीण परिस्थितीमध्ये जीवन जगत असलेल्या बळीराजाला आधार देणे सरकारचे कर्तव्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी तातडीने करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. हमीभावासाठी केंद्रावर दबाव आणणार राहुल गांधी. शेतकरी नेत्यांनी घेतली संसद भवनात भेट. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या पिकांना कायदेशीर हमीभाव देण्यासाठी केंद्र सरकारवर संसदेत दबाव आणणार असल्याचा इशारा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिलेला आहे. शेतकरी नेत्यांच्या 12 सदस्यीय शिष्टमंडळाने लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची संसदेमध्ये भेट घेतलेली आहे. या बैठकीमध्ये किमान आधारभूत किमतीसाठी सरकारवर दबाव आणण्याची मागणी शेतकरी नेत्यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडे केली आहे. पावसाचा जोर काही भागामध्ये कायम. राज्यात अनेक भागामध्ये पावसाने पिकांचे नुकसान. जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक भागामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदी नाले खळखळून वाहत आहेत. काही भागामध्ये शेती पिकांनाही पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. कांदा 500 ते 3300 रुपये प्रति क्विंटल दराने. जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समितींमध्ये कांद्याला किमान 500 ते कमाल 3300 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. त्याचबरोबर कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान 1000 रुपये ते कमाल 3100 रुपये आणि सर्वसाधारण 2200 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. नैसर्गिक शेतीसाठी मिळणार 300 कोटी, 7 घटकांमध्ये राबवला जाणार कार्यक्रम. जर पाहायला गेलं तर राज्यातील नैसर्गिक व सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी चालू वर्षामध्ये 300 कोटीहून अधिक निधीचा कार्यक्रम प्रस्तावित करण्यात आलेला आहे. या निधीमधून 7 घटकांमध्ये कार्यक्रम राबवला जाणार आहे. तुरीला 10,000 रुपयांचा भाव, शेतकऱ्यांच्या पदरात काय? शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही, नवीन तुरीसाठी 6 महिने प्रतीक्षा. जर पाहायला गेलं तर महिनाभरापूर्वी खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. तुरीची लागवड होऊन पीक फुटण्यावर आहे. नवीन तुरीचे उत्पादन शेतकऱ्यांच्या हाती येण्यामध्ये 6 महिन्यांचा कालावधी आहे. अशातच जुलै महिन्यात तुरीचे दर 10,000 रुपयांवर गेलेले आहेत. परंतु सध्या शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही, त्यामुळे दर वाढूनही शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार असा प्रश्न निर्माण होत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या योजनेचे शेतकऱ्यांना 3 हप्ते मिळाले असून आता शेतकरी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा कधी मिळणार याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तसेच चौथ्या हप्त्याची रक्कम आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केलेली असून योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम याच महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने आपत्कालीन निधीमधून तात्पुरती रक्कम वापरण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी eKYC करणे आवश्यक आहे. eKYC केली तरच शेतकऱ्यांना या योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला मिळाला 4340 रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 1467 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4250 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4340 रुपयांचा आणि सरासरी दर 4295 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती बीड येथे सोयाबीनची 118 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4400 रुपयांचा आणि सरासरी दर 4400 रुपयांचाच मिळाला आहे. शेअर बाजारासंदर्भातील अपडेट. 90 रुपयांचा शेअर पहिल्याच दिवशी 190 रुपयांवर, IPO मध्ये पैसे गुंतवणारे मालामाल. जर पाहायला गेलं तर कटारिया इंडस्ट्रीज या छोट्या कंपनीनं शेअर बाजारामध्ये दमदार सुरुवात केली आहे. कंपनीच्या शेअर्सनी पहिल्याच दिवशी गुंतवणूकदारांचे पैसे दुप्पट केले असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सध्या सोयाबीनला काय दर आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.